श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आता सप्ताह पारायणला तर सुरुवात झाली आहे. आज आहे चौथा दिवस, पारायणाचा चौथा दिवस आहे आणि शुक्रवारी आपल्याला पारायणाची समाप्ती करायची आहे. म्हणजे 4 डिसेंबरला गुरुवार आहे आणि 5 डिसेंबरला आपण पारायणाची समाप्तीही करत असतो. बघा, 4 डिसेंबरला दत्तजयंती पण आहे आणि 4 डिसेंबरला गुरुवारसुद्धा आहे. मग ज्या महिला गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत करतात, उपवास करतात, तर त्याच दिवशी आपल्याला दत्तगुरू महाराजांचा सुद्धा उपवास हा असतो. मग आता काय, दोन्ही उपवास तर एकत्रित आले. मग हे दोन्ही उपवास एकाच दिवशी असल्यामुळं आपल्याला त्या दिवशी उपवास सोडायचा आहे का? दत्त महाराजांचा उपवास हा दुसऱ्या दिवशी आपण आपल्या ग्रंथाला नैवेद्य दाखवून हा सोडत असतो. परंतु आता इथं काय करायचं आहे, आता गुरुवारचा उपवास आणि दत्त जयंतीचा उपवास दोन्ही एकाच दिवशीत, म्हणजे 4 डिसेंबर 25 त्या दिवशी गुरुवार आणि दत्तजयंती यांचा उपवास आहे. मग आता हा उपवास कसा सोडायचा, आता काय करायचं याच्याबद्दल, चला तर संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा. बघा, 4 डिसेंबर या दिवशी आहे दत्तजयंती आणि याच दिवशी अजून एक गोष्ट आहे, ती म्हणजे या दिवशी पौर्णिमेचा सुद्धा उपवास काही जणांचा असतो, हे लक्षात ठेवा. दत्तजयंती ही पौर्णिमे दिवशीच असते. तर दत्त जयंतीचा उपवास, पौर्णिमेचा उपवास, मग गुरुवारचा उपवास, सर्व उपवास एकाच दिवशी. मग आता काय करायचं बरं? आणि ज्यांनी गुरुचरित्र पारायणला बसलेत ती व्यक्ती केंद्रामध्ये बसलेली असतो किंवा घरी बसलेली असतो, ती उपवास हा धरतेच दत्तांचा इच्छा, कारण आपली जी काही इच्छा असते ती पूर्ण करण्यासाठी आपण हा उपवास धरत असतो. त्यामुळे तुमच्या मनामध्ये तर गोंधळ झालाच असेल की तिन्ही उपवास आता एकत्र असणार आहेत. आता काय करायचं? दत्ताचा उपवास आपण कंटिन्यू तर आपला राहिलाच पाहिजे. मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास आपल्याला सोडायचा असतो. आणि बघा आता काय करायचं, चला तर आपण पाहूया. सर्वप्रथम तर आपण जाणून घेऊया की दत्त जयंतीचा उपवास. दत्तजयंतीचा उपवास असतो तो एकादशीसारखा असतो, म्हणजे तो दिवसभर आपल्याला उपवास करायचा असतो. फराळाचे पदार्थ तुम्हाला जमत असतील तर तुम्ही खाऊ शकता, नाहीतर आपण तो पदार्थ म्हणजे एकादशीचे उपवासाला जे आपण पदार्थ खातो ना, ते दत्त जयंतीच्या उपवासाला आपण खात असतो. आणि उपवास हा दुसऱ्या दिवशी आपण ग्रंथाला नैवेद्य दाखवून म्हणजे 5 डिसेंबरला शुक्रवारी असतो ना, ते आपण त्या सत्यदत्त पूजन करून तो सकाळी नैवेद्य 10:30च्या आरतीला दाखवायचा असतो. आणि हा उपवास आपल्याला 12पर्यंत पकडायचा असतो आणि 12च्या नंतर हा दत्त जयंतीचा उपवास हा आपल्याला सोडायचा असतो, हे लक्षात ठेवा. आता गुरुवारचा उपवास असतो काही जणांचा. आता पौर्णिमेचा उपवाससुद्धा एकच दिवसाचा असतो, कारण पौर्णिमेचा उपवास बघा तो सुद्धा तुम्ही काही काही निरंकार धरतात, काही संध्याकाळी पौर्णिमाही सोडत असतात, काही दुसऱ्या दिवशी सोडतात. प्रत्येकाचे आपापले वेगवेगळे अनुभव आहेत ह्या पौर्णिमेचे सुद्धा. तर आता पाहूया, तुम्ही जर मार्गशीर्ष महिन्याचा उपवास पकडला आहे, तर आता काय करायचं बरं? बघा, तुम्ही काय करता, मार्गशीर्ष महिन्याचा उपवास तुम्ही पकडलाय तो किती एकच दिवसाचा असतो. मग तुम्ही सकाळी पूजा मांडणी करता, वाचन करता, दिवसभर फराळाचं करता आणि संध्याकाळी काहीतरी अन्नाचा नैवेद्य जसं की भाजी, चपाती, गोड खीर वगैरे आपण मार्गशीर्ष गुरुवारच्या पूजेमध्ये दाखवत असतो. महालक्ष्मीला तो नैवेद्य आपण दाखवत असतो आणि महालक्ष्मीला नैवेद्य दाखवला, कथा वाचली, आरती केली की आपण तिथं उपवास हा सोडत असतो. गुरुवारचा उपवास आपण तिथं आता सोडतो. बघा, आता मार्गशीर्षचा गुरुवार आता उपवास तसा सुटतो, पण आता बघा तुम्हाला दत्तांचा उपवास इथं सोडायचा नाही, तर आता कसं करायचं तुम्हाला बघा कसं नीट ऐका. आता काय करायचं आहे, आपलं 4 डिसेंबरपर्यंत गुरुचरित्र पारायण हे कंप्लीट झालं पाहिजे, हे केंद्रातला नियम आहे. तर 4 डिसेंबरला तुमचं पारायण कंप्लीट होतं आणि तुम्ही दत्तांना रात्री आपण घरी असाल किंवा केंद्रात असाल तर नैवेद्य आरती होते. आता नैवेद्य आरती झाली की आपण दत्तांना फराळीचा तिथं नैवेद्य दाखवायचा असतो आणि आपण तो नंतर तो ग्रहण करायचा असतो. आता काय करायचं, आपल्याला गुरुवारचा तर मार्गशीर्ष गुरुवार आहे, आता आपण देवीपुढं काय करायचं, फराळाच्या पदार्थाचा नैवेद्य हा दाखवायचा आहे, हे लक्षात ठेवा. देवीच्या ताटामध्ये आपल्याला फराळाचा नैवेद्य दाखवायचा आहे, देवीची आरती करायची. मग आपण जो काही फराळाचा नैवेद्य दाखवला आहे तो नैवेद्य आपण ग्रहण करायचा आहे. बघा, तो फराळाचा नैवेद्य असल्यामुळं आपला तो काय दत्तजयंतीचा उपवास तर मोडणार नाही आणि गुरुवारच्या पूजेचे सुद्धा आपल्याला इथं पुण्य मिळणार आहे. कारण तुम्ही जर देवीच्या ताटामध्ये खीर टाकलीत, खीर तुम्ही साबुदाण्याची खीर इथं करू शकता, देवीला तर खीर प्रिय आहे, मग तुम्ही इथं साबुदाण्याची खीर करू शकता किंवा पंचामृत असतं ना ते सुद्धा तुम्ही इथं देवीला दाखवू शकता आणि त्या ताटातील म्हणजे नैवेद्याच्या ताटातील तुम्ही ते खीर किंवा पंचामृत हे खाऊ शकता. म्हणजे काय होईल तर तुमचा गुरुवारचा उपवाससुद्धा धरला जाईल आणि दत्त जयंतीचा सुद्धा उपवास तुमच्याकडून घडन, हे लक्षात ठेवा. आपल्याला दोन्ही उपवास असंच करायचं आहे, दोन्ही उपवास एकत्र आल्यामुळं आपल्याला असं करायचं असतं, कारण दत्त जयंतीचा उपवास हा दुसऱ्या दिवशी सुटत असतो 12च्या नंतर, त्यामुळं आपल्याला असं करायचं आहे. पंचामृत दूध तुम्ही ठेवू शकता किंवा फराळाचा एखादा पदार्थ किंवा फळ ठेवू शकता आणि ते घ्यायचं आहे तुमच्याकडून आणि देवीला म्हणायचं आहे की देवी, माझा दत्त जयंतीचा उपवास असल्यामुळं मी आज हे फराळाचं पदार्थ ग्रहण करत आहे, काही चुकलं तर क्षमा कर, असं आपण माफी मागायची आहे, कारण माझा उद्या दत्त महाराजांचा उपवास आहे, त्यामुळे मी माझा उपवास उद्या सोडेल. तुमचा दत्तांचा उपवास तर चालूच राहणार आहे आणि मार्गशीर्ष गुरुवारचा उपवाससुद्धा तुमचा हा पूर्ण होणार आहे. तुमचा दत्ताचा उपवाससुद्धा सुटणार नाही आणि तुमचं जे काही मार्गशीर्षचं व्रत आहे ना ते सुद्धा कंप्लीट होणार नाही. अशा प्रकारे आपण 5 डिसेंबरला नैवेद्य आरती करून तुम्ही हा दत्तांचा उपवास हा सोडू शकता, जेणेकरून तुम्हाला ह्या दोन्ही उपवासाचं फळ प्राप्त होईल.
दत्तगुरूंचा सुद्धा उपवास सुटणार नाही आणि आपले मार्गशीर्ष गुरुवारचा सुद्धा उपवास तुमचा इथं घडून जाईल. तर अशा प्रकारे आपल्याला दोन्ही उपवास एकत्र आल्यावर हे काम करायचे. कळलं असेल तुम्हाला काय करायचे. तर गुरुवारी आपल्याला महालक्ष्मीला उपवासाचा पदार्थाचा नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही अन्नाचा दाखवा, अन्नाचा नैवेद्य इतर जण खातील, म्हणजे घरातील ज्या व्यक्तींना उपवास नाही दत्त महाराजांचा ते नैवेद्य ते खातील आणि जो काही तुम्ही इथं खीर देवीला ठेवली त्या खिरीचा नैवेद्य तुम्ही इथं खाऊ शकता. अशा प्रकारे तुम्हाला मार्गशीर्षच्या गुरुवारचं सुद्धा फळ मिळेल आणि दत्त महाराजांच्या उपवासाचं सुद्धा फळ मिळेल. त्यानं काही होणार नाही हे लक्षात ठेवा. फक्त आपली इथं श्रद्धा आणि भक्ती महत्त्वाची असते. कुठलंही काम तुम्ही श्रद्धेनं आणि भक्तीनं केलं तर देव तुम्हाला भेटायला येतो म्हणजे येतोच. फक्त आपल्या मनात श्रद्धा असायला हवी, नाहीतर बाकी कोण काय म्हणतंय हे असंच म्हणलं ते तसंच म्हणलं असं काही करू नका. आपल्याला दोन्ही उपवास एकत्र या गोष्टी नक्कीच घडून जातील. अशा प्रकारे तुम्ही करा, दोन्ही उपवासाचं फळ तुम्हाला मिळून जाईल. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.